सोनं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेतकऱ्याच्या कपाशीच्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आपल्याला पैठण तालुक्यातील दादेगाव या ठिकाणी पाहायला मिळतंय. मी शेतकऱ्यांच्या कपाशीच्या शेतामध्ये आता उभा आहे आणि आपण बघू शकतो कशा पद्धतीचे हे कपाशीचे बोंड आहे. हे आता पांढरं सोनं पिकवण्यासाठी तयार झालेले होते, मात्र पूर्ण पाऊ पाण्यामध्ये आपल्याला या ठिकाणी ते भिजलेले दिसून येत आहेत. पूर्ण कपाशीचं पीक जे आहे ते पाण्याखाली गेलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. मला चालणं देखील या ठिकाणी अवघड होत आहे. अशा पद्धतीचं कमरे एवढं पाणी, काही ठिकाणी कमरे एवढं तर काही ठिकाणी गुडघे एवढं पाणी संपूर्ण शेतामध्ये साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे पांढरं सोनं याच्यासाठी बोललं जातं की दिवाळीच्या तोंडावरच हे कपाशीचं पीक निघतं आणि त्यातून शेतकऱ्याची दिवाळी साजरी होती. मात्र आता आपण जर बघितलं तर हे पीक पूर्णपणे पाण्याखाली गेलंय आणि कोणतीही शक्यता अशी वाटत नाही की यातून अधिक उत्पन्न आता शेतकऱ्याला घेता येईल. माझ्यासोबत शेतकरी देखील आहेत, त्यांच्यासोबत बोलूयात. दादा, काय सांगाल, किती मोठं हे नुकसान आहे आणि किती रुपयाचा यावर खर्च झाला आहे?
याच्यावर खर्च एकरी पन्नास हजार रुपये झालेला आहे. एकरी पन्नास हजार रुपये आणि त्याच्यानंतर असं पाणी साचलं, पाणी साचणं अशा कैऱ्या व्हायला झाल्या तर याच्यातून उत्पन्न एक रुपयाही नाही, पण व्याजाने पैसे काढून टाकलेली आहे याला टक्क्यांना. आता हे शेतकऱ्यांना काय करायचं? आता दिवाळी तोंड राहिली आहे, दिवाळीला काय करायचं? लेकराला कपडे कुठून घ्यायचे, किराणा कुठून भरायचा? हे सरकारला भरपाईची विनंती आहे, एवढं करावं.
किती दिवसापासून हे पाणी साधारणतः साचलेलं आहे?
हे याला कमीत कमी सात दिवस होत राह होत आली. आता सरकी पहा ना, पिवळी पडली ना,
हे आता यातले कुठले बोंड पिकणार नाही यातले?
कोणतेच बोंड पिकणार नाही. आता हे बा असे काळे पडायला लागले, हे बा हे बा काळे पडल्यानंतर हे असं होणार आहे. नुकसान झाली भरपूर. याची काळजी घेणे सरकारनं.
काय अपेक्षा आहे सरकारकडून आता?
सरकारनं हेच आम्हाला भरपाई द्यावं. तरी तसे पंचनामाला कोणी येईना, मंडळाधिकारी कोणी येईना, फक्त येते रोडना जाते, पाते तेच जाते. हे पाणी पाहायला उतरानाच खाली ते, म्हणजे इकडे यायची त्यांची येत नाही.
अधिकारी पंचनाम्यासाठी येत आहेत, मात्र ते रोडवरूनच पंचनामे करतायत. प्रत्यक्षात पाण्यात उतरणार नाहीत तर त्यांना परिस्थिती कशी कळेल असं देखील शेतकऱ्यांचं मत आहे. तर दिवाळी तोंडावर आली, आता लेकराबाळांना कपडे कसे घ्यायचे, म्हणजे किराणा कसा भरायचा, या संपूर्णच ज्या समस्या आहेत ते शेतकऱ्यांसमोर आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर कपाशी हे पीक मराठवाड्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आणि सर्वात जास्त घेतलं जाणारं पीक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण संपूर्ण मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात हे पीक घेतलं जातं. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की आत्ता जे मी दाखवतोय तुम्हाला की हे बघा, पूर्ण कपाशीच्या ज्या बोंड्या आहेत त्या संपूर्ण पाण्यामध्ये भिजलेल्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जवळपास अर्ध झाड जे आहे ते पाण्यामध्ये या ठिकाणी डुबलेलं आपल्याला पाहायला मिळते. जर अशा पद्धतीचं सगळ्या गोष्टी होणार असेल तर शेतकऱ्यांनी कसं जगायचं आणि शेतकरी या संपूर्ण परिस्थितीवर कसा मात करणार हे पाहावं लागेल. मात्र दुसरीकडे शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या एवढ्याच आहेत की अधिकाऱ्यांनी फक्त रस्त्याने पंचनामे न करता प्रत्यक्षात शेतात उतरून पंचनामे करावे आणि जर हे चित्र असं असेल तर मग पंचनामे कशासाठी आणि अजून सरकारला किती प्रूफ लागतात असं देखील शेतकरी संतप्त सवाल व्यक्त करतात. Avinash Kanadje, news eighteen Lokmat, Chhatrapati Sambhajinagar.